नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लहान मुलीला नऊवार साडी नेसवणार आहोत. तर 10 ते 12 वर्षाच्या मुलीसाठी आपण नऊवार साडी कशी नेसावी ते पाहणार आहोत. सहावार साडी घेतलेली आहे. नेसत्या पदराकडून आपण कमरेचा काठ पकडून साडी पदराकडे घेतलेली आहे. पदराकडून आपण दुसरा काठ म्हणजेच पायाकडील साईडचा काठ घेऊन पदरासाठी पहिली प्लेट बनवलेली आहे. जेवढा आपला काठ आहे तेवढीच आपण पहिली प्लेट घेतलेली आहे. त्यापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून पदर बनवलेला आहे. सर्वात आधी आपण पदर बनवून घेतला तर साडी नेसण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. नवीन साडी असल्यास पदर जास्त फुगतो, त्यामुळे दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवून झाल्या की सपाट जागेवरती, कॉटवरती, सोफ्यावरती दाखवल्याप्रमाणे असा पदरावरती, पदराच्या घड्यावरती हात फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या पदराच्या प्लेट चोपून बसतात. उंचीनुसार प्लेटला पिन लावून घेतलेली आहे. हा आपला कमरेकडील साईडचा काठ घेऊन आपण पुन्हा नेसत्या पदराकडे आलेलो आहोत. नेसता पदर घेऊन मुलीच्या मागच्या साईडने आपण हा पदर डाव्या हाताकडे घेतलेला आहे. नेसता पदर डाव्या हाताकडे सोडून कमरेला गाठ बांधून घेतलेली आहे. आता आपण बनवलेला पदर घेऊन दोन्ही पायाच्या मधून उजव्या पायाला फिरवून घेतलेला आहे. उजव्या पायाला पदर फिरवून डाव्या खांद्यावरती आपण हा पदर ठेवणार आहोत. जेवढी आपल्याला पदराची उंची ठेवायची आहे तेवढा पदर ठेवून खांद्यावर पदराला पिन करून घेणार आहोत. पिन लावल्यानंतर पाहू शकता आपला पदर खूप छान असा तयार झालेला आहे. तसंच पुढच्या साईडने पदराच्या प्लेट व्यवस्थित करून जेवढे आपल्याला पदरासाठी साडी लागणार आहे तेवढी आपण इथे साडी सोडून उजवा पाय बनवून घेतलेला आहे. उजव्या पायाकडे साडी शिल्लक आहे, ती साडी आपण कुठे काय करावी तेही आपण पाहणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे कमरेची गाठ सोडून आपण जेवढी शिल्लक साडी आहे तेवढी पुन्हा डाव्या हाताच्या साईडने आपण साडी सोडलेली आहे तिकडे घेतलेली आहे. आता फक्त पदर आणि उजवा पाय व्यवस्थित बनवलेला आहे आणि पूर्ण उरलेली साडी आपण डाव्या हाताच्या साईडने सोडलेली आहे. दाखवल्याप्रमाणे पदर आणि उजवा पाय बनवल्यानंतर जेवढी शिल्लक साडी आहे तेवढी कमरेची गाठ सोडून आपल्याला डाव्या हाताकडे शिल्लक साडी आहे तिकडे सोडून उजवा पाय बनवून घेतलेला आहे.
आता जी साडीची उंची आहे ती पायात अडकू नये त्यामुळे आपण इथे पायाला पिन लावून घेतलेली आहे. टाईट पिन लावल्यानंतर आपण कुठेही कितीही फिरलो दिंडीमध्ये किंवा डान्सही केला तरीही पायामध्ये ती साडी अडकत नाही. आता आपण डाव्या साईडने भरपूर साडी सोडलेली आहे, त्या साडीचा आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे पायाकडील साईडचा काठ घेऊन काठाच्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून मागचा काष्टा बनवलेला आहे. तो डाव्या पायाला फिरवून असा मागच्या साईडने घेतलेला आहे. पाहू शकता इथे आपली भरपूर साडी शिल्लक आहे. इथे पाहू शकता बरीच साडी शिल्लक आहे. अशी साडी शिल्लक असल्यानंतर आपण काय करावं, तर पुन्हा पाहूया आपण हा काष्टा आपण सोडून ठेवूया. अशा पद्धतीने शिल्लक साडी असल्यास काष्टा आपण पुन्हा बनवणार आहोत. तर काष्ट्याची साडी समोर घेतलेली आहे. हा जो मागचा पायाकडील साईडचा काठ आहे तो असा उचलून समोर बांधलेल्या गाठेवरती असा खोचलेला आहे. त्यानंतर आपण आता पुन्हा मागचा काष्टा बनवणार आहोत. मागचा काष्टा बनवण्यासाठी पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे व जेवढा काठ आहे तेवढी पहिली प्लेट घेतलेली आहे आणि त्यापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून मागचा काष्टा बनवलेला आहे. दोन्ही पायाच्या मधून डाव्या पायाला फिरवून आपण हा मागचा काष्टा दाखवल्याप्रमाणे असा पाठीमागे घेतलेला आहे. आता पाहू शकता काष्ट्याची जी उंची आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. आतल्या साईडचा काठ थोडासा वरती उचलून आपण या काष्ट्याला असा सुंदर असा लुक दिलेला आहे आणि हा आपला काष्टा मागच्या साईडने आपण खोचून घेतलेला आहे. काठाच्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट अशा बनवून मागचा काष्टा अतिशय सुंदर असा बनलेला आहे. अशा पद्धतीने आपण चापून चोपून व्यवस्थित लहान मुलीसाठी नऊवारी साडी सहावारी साडीमध्ये नेसवू शकता. तर डाव्या पायामध्ये साडी अडकू नये त्यामुळे आपण इथेही पिन लावून घेतलेली आहे पायाला. अशा पद्धतीने आपली अतिशय सोप्या पद्धतीने ही साडी तयार आहे.
आजची साडी नेसवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा व चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती प्रेस करून ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल.
तर आजची साडी आपली खूप छान अशी तयार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने साडी नेसून डान्सही करू शकतात, पायात अडकणार नाही आणि साडी नेसवताना आपल्याला वजनाने हलकी असणारी साडी वापरायची आहे. धन्यवाद.